छानपैकी कोब्याचं. सर्व भाविक भक्तांना विनंती, पूजा अभिषेक आरती करून ठिकाणी बघा जांबचे भाविक भक्त बोरकर दाजी, अण्णासाहेब आणि नानासाहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि मस्तपैकी छानपैकी कामकाज चालू झालेलं आहे. जोरदार रंग आलेला आहे. मस्तपैकी संध्याकाळच्या वेळेला बाळूमामाचं काम चालू आहे. या ठिकाणी बघा संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळचे ठीक किती रेल्वे घड्याळ आहे का 22 वाजून 51 झालेले आहेत. म्हणजे किती 10 वाजून 51 मिनिटं झालेले आहे आणि या ठिकाणी कोब्याचं काम चालू झालेलं आहे बाळूमामाच्या गाभाऱ्यात. तुमचं नाव सांगा.
सतीश रोडे.
सतीश सतीश रोडे.
रोडे. मिस्त्री जाम.
मिस्त्री जाम. मस्तपैकी छानदार सुंदर असं काम चालू झालेलं आहे. सतीश रोडे मिस्त्री यांचं बाळूमामाच्या मंदिरात आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी पूजा अभिषेक झाल्यानंतर आरती झाल्यानंतर गाभाऱ्याचं काम चालू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता.
बिगारी रामदास लक्ष्मण बोरकर.
बिगारी काय ना
रामदास लक्ष्मण बोरकर.
रामदास लक्ष्मण बोरकर या ठिकाणी मस्तपैकी खडीच या ठिकाणी पाट्या वाहण्याचं काम करू शकतात आणि या ठिकाणी त्यांच्या साथीला आहेत संतोष सुतार मिस्त्री.
त्याचं नाव विसरून गेलो.
मस्तपैकी एका ठिकाणी डेपो कालवून आपल्या कामामध्ये रंगत आणलेले आहे. त्यांनी सांगितलंय डे मारून आलोय, आता नाईट फुल नाईट या ठिकाणी बाळूमामाचं काम राईट झालं पाहिजे. तर या ठिकाणी थंड हवेशीर ठिकाणी संध्याकाळचं दिवसभर ड्युटी करून सुद्धा ते मामांच्या कामासाठी अजिबात कंटाळा नाही, तर अजिबात काही नाही, समाधानरित्या या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. कुठलीही कामाची हायगाई न करता संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी बाळूमामांचं काम करण्यासाठी हजर झालेले आहेत.
गावड्याचा बिगारी होऊन सुद्धा चालू आहे.
<laughs> काय म्हणायचं?
गावड्याचा बिगारी सुद्धा, गौंडी बिगारी कमी पडल्यामुळे गौंडी सुद्धा मालक आला होता.
स्वतः मिस्त्री सुद्धा या ठिकाणी ड्रायव्हर असताना सुद्धा कंडक्टर या ठिकाणी झालेले आहेत. मिस्त्री असून सुद्धा या ठिकाणी
आम्हाला बिगारी कमी पडल्यामुळं
बिगारी संध्याकाळी नसल्यामुळं पावसामुळे घरी गेलेले आहेत. तर हे म्हणले मामांची सेवा करण्यासाठी चौघ लागते, तिथं जास्त माझ्या हातनं सेवा झाली पाहिजे,
काम थांबवायचं, काम थांबवायचं नाही म्हणून.
काम थांबवायचं नाही म्हणून या ठिकाणी हजर झालेले आहेत. आणि जास्तीत जास्त सेवा झाली पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे. आणि या ठिकाणी बघा चालू आहे काम, मस्तपैकी काम चालू झालेलं आहे. संध्याकाळच्या वेळेस पाहायचं आहे या ठिकाणी.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
बाबाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
जय बाबा. चांगले.
जय बाळूमामा. सर्व भाविक भक्तांना विनंती, संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी काम चालू झालेले या ठिकाणी पाहायचं आहे. ठेवू का आता? बाजारला लय नको सांगाय.